श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, आज तू या संदेशापर्यंत आला आहेस तेव्हा तू माझ्याच आशीर्वादाने या संदेशापर्यंत आणला गेला आहेस. बाळा, आज मी तुला जे काही सांगू इच्छितो की तुला या रात्रीतून असे काही आशीर्वाद प्राप्त होणार आहेत जे तुझ्या कल्पनेच्या पलीकडे ठरणार आहेत. होय बाळा, कारण आजपर्यंत तू केलेल्या सर्व काही कर्मांचे गणित करून देवाने तुमच्याकडे असा मोठा आशीर्वाद पाठवण्यासाठी देवदूतांना तुमच्याकडे धाडले आहे. बाळा, आता चिंतामुक्त होण्याची वेळ येत आहे. जेव्हा तुम्ही काही परिश्रम करता आणि तिथून काही अपेक्षा देखील ठेवता, पण देवांचा आशीर्वाद तुमच्या अपेक्षेच्याही पलीकडे तुम्हाला प्राप्त होणार आहे, कारण तुम्ही त्यासाठी देवाची विनंती केली आहे. तुम्हाला त्या गोष्टींची आवश्यकता आहे तेव्हाच तुम्ही माझ्याकडे ती प्रार्थना करत आहात. बाळा, जो कोणी बाळ माझ्याकडे अशी विनंती करत आहे की त्याला ते काही घराचे प्रश्न आहेत ते त्याचे लवकरच सुटतील, त्याला त्या स्वतःच्या घरात प्रवेश मिळवता येणार आहे, त्याची चिंता करू नकोस. अशी काही सोय होईल ज्यामुळे तुम्ही लवकरच स्वतःच्या घरात प्रवेश मिळवणार आहात. जे कोणी त्या प्रयत्नात आहे त्यांच्यासाठीच हा आशीर्वाद त्यांना प्राप्त होणार आहे. जो कोणी माझ्याकडे आरोग्याच्या समस्या सांगत आहे त्यांना आरोग्याच्या समस्येतून ते निराकरण प्राप्त होणार आहे आणि त्यांना चांगले आरोग्य प्राप्त होऊन त्यांचे जीवन सुख, समृद्धी आणि आनंदाने परिपूर्ण होणार आहे. देवांवर आणि देवांच्या वचनांवर जो कोणी विश्वास ठेवेल त्याच करता हे आशीर्वाद आहेत.
देव म्हणतात, बाळा, कधी कधी तुम्ही असे काही मागत असता जे तुम्हाला आत्ता त्याची आवश्यकता देखील नसते, पण कधी कधी तुम्ही असे काही खूप विनंतीपूर्वक माझ्याकडे मागत असता जे तुम्हाला अत्यंत आवश्यक असते. तेव्हा देवही जाणतात तुमच्या त्या इच्छांना आणि तुम्हाला त्या आवश्यकतांना पूर्ण करण्यासाठी तुम्हाला कोणत्या मार्गाने न्यायचे आहे. तेव्हा बाळा, मी तुझ्यासाठी असा मार्ग काढेल ज्यामुळे तुला जी कमतरता आहे ती पूर्ण होण्यास तू सक्षम होऊन ते सर्व काही साध्य करू शकशील. अशा मार्गाने मी तुला नेणार आहे. बाळा, निश्चिंत राहा. तुझ्या कर्मामुळेच तू ते सर्व काही प्राप्त करशील, पण मार्ग दाखवणारा तुझा भगवंत असेल, त्यावर विश्वास ठेव. मी तुला कधीही एकटे पडू देणार नाही, तुला एकटे सोडणार नाही. आजची रात्र तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण तुम्ही जेव्हा आज शांततेत निद्रा घ्याल, जेव्हा तुम्ही माझे स्मरण करून निद्रेला जाल आणि तेव्हा काही काळानंतर तुम्ही जेव्हा गाढ निद्रेत असाल तेव्हा तुम्हाला माझे काही असे दिव्य आशीर्वाद प्राप्त होतील. बाळा, आज जरी तुला ते दिसत नसले तरीही माझे कार्य तुझ्यासाठी निरंतर सुरू आहे. तू जी काही इच्छा माझ्याकडे मागत आहेस ती पूर्ण होण्याच्या मार्गावर तुला लवकरच दिसून येईल. कधीकधी तुम्ही मागितलेले काही काळापुरते मर्यादित ठेवून तुमच्यापर्यंत दिल्या जाते आणि काही काळानंतर त्यात तुम्हाला भरघोस यश प्राप्त होण्याचे असे संकेत येऊ लागतात. तेव्हा निश्चिंत राहा. हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर तुझा अधिक विश्वास वाढू लागेल. बाळा, तू खूप श्रद्धेने आणि विश्वासाने माझ्यापर्यंत आला आहेस, मला ती विनंती केली आहेस, माझ्याकडे प्रार्थनापूर्वक ते मागितले आहे. बाळा, मला माहीत आहे तुझी परिस्थिती, तुला ते का हवे आहे हेही मी जाणतो. ते मिळवण्यासाठी तुला आता अधिक प्रयत्न करण्याची आवश्यकता नाही. तू केलेले प्रयत्न तुला सफलतेकडे घेऊन जातील, तुला यशाकडे घेऊन जातील. बाळा, माझा आशीर्वाद निरंतर तुझ्यासोबत आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासोबत आहे.
देव म्हणतात, बाळा, तू काही कार्यांसाठी अशक्यता असे शब्द वापरू नकोस. तुझ्या आयुष्यात मी अशक्य हा शब्द पुसून काढून त्या जागी तुला सर्व काही प्राप्त होईल असा आशीर्वाद देण्यासाठी आलो आहे. आज मी तुझ्यापर्यंत आलो आहे तो तुला आशीर्वाद देण्यासाठी. बाळा, निश्चिंत राहा, कारण तुमचा पुढील काळ जो येणारा तो तुमच्यासाठी अगदी शुभ येणार आहे. त्यात तुम्ही इच्छिलेले प्राप्त कराल. तुमच्याकडे इतके विपुलता आणि भरभराट राहील की तुम्ही त्यातून इतरांना सुद्धा तुमच्या मनाने मदत करू शकाल. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस. जेव्हा तुझे शुद्ध अंतःकरण मी पाहतो आणि तुझ्या ज्या इच्छा आहेत त्या देखील तुझ्या जीवनातील त्या आवश्यक गरजांसाठी आहेत हे जेव्हा मी पाहतो तेव्हा मी तुझ्याकडे त्या भरभराटीचा आशीर्वाद देऊ इच्छितो. तुला आता इथून पुढे कुठलीही कमतरता भासणार नाही. बाळा, मी तुझा मार्ग अशा ठिकाणी वळवत आहे जिथे सुसंपन्नता आणि वैभवाच्या दिशेने तुझी वाटचाल इथून पुढे सुरू होईल. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस. तुझी कर्म आता त्या दिशेने वळवल्या जातील जिथे तू थोडे परिश्रम करशील आणि अधिक फळ प्राप्त करशील. हीच तुझी इच्छा आहे ना? तर मग त्यासाठी सज्ज हो. आता तुला तेही प्राप्त होईल. बाळा, या क्षणाला तुला काही सांगू इच्छितो की तू जी काही प्रार्थना करत आहेस ती प्रार्थना करताना तुझ्या मनात कुठलाही नकारात्मक भाव ठेवू नकोस, कारण जिथे नकारात्मकता येते तिथे संकोच आणि शंका निर्माण होऊन तुम्हाला ते प्राप्त होईल की नाही या प्रश्नात राहू नकोस. कारण जर तू या संदेशापर्यंत आला आहेस तर हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण तुला आज जे काही आशीर्वाद प्राप्त होणार आहेत ते तुझ्या आयुष्यात उतरताना तू लवकरच अनुभव घेशील. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस.
देव म्हणतात, बाळा, तू अधिकाधिक परिश्रम करत आहेस, पण आजपर्यंत तुझ्या मनात असे काही प्रश्न होते जे तुला पुढे जाण्यापासून रोखत होते. तेव्हा तुझ्या मनाला, अंतःकरणाला ही हमी दे की देव जे माझ्यासाठी करतील ते सर्वोत्तम राहील. तुझा विश्वास माझ्यावर इतका दृढ राहू दे की तुला जे हवे आहे तू ते नक्कीच प्राप्त करशील. तेव्हा तुझ्यासाठी ते मिळवणे अगदी सहजरित्या शक्य होईल. मनात शंका कुशंकांना स्थान देऊ नका. खूप काही असे तुम्हाला मिळतील जे तुमच्यात नकारात्मक भाव निर्माण करू इच्छितील, पण त्यांना तुम्हाला तेवढे महत्त्व द्यायचे नाही. ते जेव्हा तुमच्याबद्दल काही नकारात्मक बोलतात तेव्हा त्या ठिकाणी विश्वासाने सांगा की माझा देव मोठा आहे, मी कष्ट करत आहे, त्याला माझा देव साथ देत आहे. याप्रमाणे तुम्ही पुढे चालत राहा. कधीही अविश्वास दाखवू नका. देवांचा आशीर्वाद निरंतर तुमच्यासाठी कार्य करत आहे. देवांचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येत आहेत. तुम्ही भाग्यवान आहात. तुम्ही माझे प्रिय बाळ आहात. मी तुमची निवड केली आहे. काही योजना तुमच्यासाठी घडणार आहेत आणि त्यासाठी तुम्ही सज्ज असावे अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. जे कोणी माझ्याकडे त्या प्रेमासाठी अपेक्षा ठेवत आहेत त्यांना ते प्रेम प्राप्त होईल. त्यांच्यात ते सुसंवाद वाढायला लागतील, कारण आजपर्यंत त्यांना नात्यांपासून दुरावा प्राप्त होता, काही क्लेशही होते. आता ते सर्व काही निवळून त्यांच्यात ते सर्व काही सुसंवाद स्थापित होतील आणि त्यांची जवळीक देखील प्राप्त होईल. जे नाते तुम्हाला हवे हवेसे वाटत आहे ते अगदी तुमच्या जवळ तुम्हाला निरंतर मिळेल. देवांचा आशीर्वाद आणि देवांची कृपादृष्टी तुझ्या संपूर्ण कुटुंबावर आहे याचा विश्वास ठेव. देव म्हणतात, बाळा, तू देवाचा अद्भुत संदेश ऐकत आहेस तेव्हा हा संदेश शेवटपर्यंत ऐक. माझ्या प्रिय मुला, मी तुला कधीही एकटा सोडत नाही. जरी तू संघर्षात असतोस तेव्हाही जेव्हा तू स्वतःला एकटा मानतोस तेव्हाही अगदी प्रत्येक क्षणाला तुझा देव तुझ्या सोबत आहे. तू जेव्हाही मनपूर्वक श्रद्धापूर्वक माझे नामस्मरण करशील तेव्हा तेव्हा तू मला स्वतःच्या जवळ प्राप्त करशील. बाळा, तुम्ही इच्छिलेले सर्व काही प्राप्त होणार आहे, पण कधी त्यात अवधी लागत असेल तर ते तुझ्यासाठी सर्वोत्तम ठरणार आहे. कारण बाळा, जे काही घाईघाईने प्राप्त होते ते घाईघाईने निघूनही जाते. त्यामुळे तुझ्या मनात ती शांतता धर, कारण तुला ते स्थिर अनुभव करून देणारे आशीर्वाद येत आहेत. तेव्हा तुझ्या मनालाही स्थिर ठेव. तू जे काही निर्णय घेत आहेस ते योग्य दिशेने होत आहेत का एकदा पडताळून बघ आणि मग पुढे जा. देव निरंतर तुम्हाला कर्मात पाहू इच्छितात. तुम्ही ती चांगली कर्म आयुष्यात करत राहा. आपल्या जीवनात प्रगती करण्यासाठी जी कार्य तुम्हाला देवाने दिली आहेत त्यात प्रगती करण्यासाठी अधिकाधिक प्रयत्न करा. त्यामुळे तुमचे सौभाग्य वृद्धी होईल आणि आनंदी आनंद आयुष्यात येईल. देव म्हणतात, आजपर्यंत तुला जे काही अशक्य वाटत होते ते काही पुढील काळात तुमच्यासाठी शक्य होताना तुम्ही पाहाल. अगदी तुम्ही आश्चर्यचकित सुद्धा व्हाल की जे आजपर्यंत माझ्याकडे अशक्य या दृष्टीने मी त्याला पाहत होतो ते देवांनी माझ्यासाठी शक्य केले आहे. येणारा आठवडा तुमच्यासाठी खूप काही शुभ फळं घेऊन येत आहे. देव म्हणतात, तू केलेली सेवा मी स्वीकार करतो, तू केलेली पूजा मी स्वीकार करतो. तुम्ही मागितलेले ते सर्व काही तुम्हाला प्राप्त होणार आहे. देव म्हणतात, काही कार्यांबद्दल तुझ्या मनात खूप काही नकारात्मक विचार आहेत. त्या नकारात्मक विचारांना आपल्या मनातून कायम पुसून टाक, कारण माझा सकारात्मक विचार मी तुला देऊ इच्छितो. तुला सकारात्मक आशीर्वाद देऊ इच्छितो. तुझे जीवन पुढील स्तरावर नेऊ इच्छितो. बाळा, तुझ्या कर्मात ती गती आण, ते नैराश्य टाळ, कारण त्या नैराश्यामुळे तुम्ही पुढील प्रगती साधू शकत नाही. त्यामुळे चिंता करत बसल्यापेक्षा देवाचे चिंतन करा. तुम्हाला ज्या काही कल्पना येत आहेत त्या कल्पनेतच तुमचे उत्तर लपले आहे.
तेव्हा तुम्ही त्यावर प्रयत्न केला की तुम्ही यशाच्या दिशेकडे वळवल्या जाणार, यात काहीही शंका घेऊ नका. तुम्ही केलेल्या विचारातूनच तुम्हाला एक तो विचार मुख्य येईल ज्यामुळे तुम्ही तुमची प्रगती साध्य करू शकाल. हाच तो माझा संकेत तुम्हाला प्राप्त होईल जो तुझ्या मनातूनच उत्पन्न होईल. बाळा, मी तुझ्या मनातच, तुझ्या आतच आहे. तू मला इतरत्र शोधणे थांबव. तू जेव्हा माझे नामस्मरण करतो तेव्हा सुद्धा मी तुझ्यातच आहे. तू मला अंतर्मनातून शोधणे सुरू कर. बघ, तुझ्या आतच मी तुला दिसेल. मला प्राप्त करण्यासाठी मनात स्वच्छ विचार ठेव, चांगले विचार ठेव. कुणाबद्दलही कुठलीही चुकीची भावना डोक्यात वागवू नकोस, मनात वागवू नकोस. जेव्हा तुम्ही हे करणार, जेव्हा मोठ्यांना योग्य मान सन्मान देणार, तेव्हा मी तुझ्याकडे माझा चमत्कार देऊन तुला उंच करणार. बाळा, तुझाही विश्वास आता अधिक दृढ होणार आहे. देव आहेत, देव होते आणि देव राहतील. तुमचाही दैवी शक्तीवर आणि देवांच्या चमत्कारांवर, आशीर्वादावर विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देव तुमच्या केलेल्या सर्व काही कल्पनेतून तुम्हाला ते साध्य करून देतील जे तुम्हाला पुढील जीवनात आवश्यक आहे. ते तुम्हाला मार्ग नक्कीच दाखवतील. तुम्ही प्रार्थना करत राहा, नामस्मरण करत राहा. देव कधीही तुम्हाला एकटे सोडणार नाहीत. तुम्ही ज्या काही इच्छा अपेक्षा मागत आहात ते देवाकडे स्पष्टपणे सांगा. देव ते सर्व काही ऐकत आहेत. देव तुम्हाला अनेक संकेत देत आहेत. देवांची अद्भुत लीला आणि देवांचे कार्य तुमच्यासाठी निरंतर सुरू आहे. यावर ज्यांचा कुणाचा विश्वास असेल त्यांनी स्वामी माऊली मी तुमचे प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात यावर विश्वास ठेवा. आज जरी तुमची कुठली इच्छा पूर्ण झाली नसेल तर माघार घेऊ नका, प्रयत्न सुरू ठेवा. देव तुम्हाला नक्कीच यश देवोत. देवांची योजना तुमच्यासाठी अफाट आहे, विस्तीर्ण आहे, तेव्हा निश्चिंत राहा. ती योजना तुमच्यापर्यंत लवकरच देव पाठवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना.
स्वामी माऊली तुम्हाला नेहमीच हसत खेळत आनंदात ठेवत, तुमच्या मुलाबाळांना सुखी ठेवत, तुमच्या आयुष्यातील कामे मार्गी लागोत हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.